ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. नंतर सायली त्याला कॉफी आणून देते. अर्जुन फ्रेश होऊन आल्यावर सायली त्याला विचारते, अहो कॉफी घ्या ना, थंड होईल कॉफी. तेव्हा अर्जुन चिडून म्हणतो, काय चाललंय तुमचं हे नुसतं कॉफी कॉफी. मी माझ्या अख्ख्या आयुष्यात अर्जुन हा शब्द नाही ऐकला ना तितक्या वेळा कॉफी हा शब्द ऐकला आहे. सायली खूप शांतपणे अर्जुनला समजावते आणि चेअरवर बसवते आणि कॉफी देते आणि परत म्हणते, तुमच्या मनात जे काही विचार आहे ते या डायरीमध्ये लिहून काढा. सायली अर्जुनला डायरी देते. अर्जुन जोरात ती डायरी फेकून देतो आणि म्हणतो, बंद करा हा पोरकटपणा आणि निघून जा इथून. सायलीला काय करावं ते समजत नाही. ती डायरी उचलते, तिला वाईट वाटतं. अर्जुनचं मनही दुखावतं, पण तो कामात बिझी होतो आणि सायलीला म्हणतो, मला कामाचं प्रेशर आहे, तुम्ही खाली जाऊन बसा, माझं डोकं खाऊ नका. एका क्षणासाठी सायली तिने भावना व्यक्त केलेल्या डायरीमधील पानांवरून हात फिरवते. नंतर ती डायरी पर्समध्ये ठेवते. अर्जुन तिला कॉफी घेऊन जायला सांगतो. ती गेल्यावर अर्जुन स्वतःवरच चिडतो. सायलीला दुखावणं त्याला खूप जड जात असतं. सायली खाली किचनमध्ये येते. कल्पना तिला काय झालं विचारते आणि म्हणते, इतकी काय कामं असतात, साधं बायकोला टाइम सुद्धा देता येत नाही, त्याचे मी चांगलेच कान उपटते. कल्पना अर्जुनच्या खोलीत जाते. इकडे प्रियाला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधायचे असतात. ती गोरेबाईंना कॉल करते आणि भेटायला बोलवते. कल्पना येते आणि अर्जुनचे कान धरते आणि अर्जुनला खडसावते आणि समजावते. अर्जुन तिची माफी मागतो. कल्पना म्हणते, सॉरी मला नको, सायलीला म्हण, तिला आनंदी ठेवणं तुझं कर्तव्य आहे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. कल्पना सायलीला येऊन सांगते, तुझ्या नवऱ्याचे मी चांगलेच कान पिळलेत, मुलगा कितीही मोठा झाला ना तर मध्ये मध्ये कान पिळलेले बरे असतात. अर्जुनला असं वाटत असतं की मी जर प्रेम दाखवलं तर त्या कायमच्या निघून जातील. अर्जुन सायलीला म्हणतो, मम्मा जे काही सांगत होते ते सिरियसली घ्यायची गरज नाहीये, कारण त्या टिप्स खऱ्या नवरा बायकोसाठी असतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी नाही. मम्माला त्यातलं काहीही माहीत नाहीये म्हणून ती असा विचार करते. आपण एकमेकांच्या आनंदाचा विचार करण्याचा काही कारणच नाहीये. नंतर अर्जुन तिची माफी मागतो. चैतन्याला साक्षीच्या मोबाईलचा पासवर्ड जाणून घ्यायचा असतो. साक्षी म्हणते, मग आता माझ्या डोक्यात काय आहे ते ओळखून दाखव बरं. नंतर चैतन्य म्हणतो, तू आता हा विचार करते ना की आपण आपल्या एंगेजमेंटचे फोटोज बघूयात. नंतर दोघंही फोटोज बघू लागतात. साक्षीने तिच्या मोबाईलला फेस I D lock म्हणून लावलेला असतो. आता साक्षीच्या नकळत तिचा मोबाईल घेणं चैतन्याला कठीण जाणार असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली अर्जुनसाठी नाश्ता घेऊन येते. तो म्हणतो, तिथे ठेवा, नंतर घेईल मी. नंतर म्हणतो, थांबायची काहीही गरज नाहीये, तुम्ही जाऊ शकता. सायली निघणार तेवढ्यात अर्जुन तिला थांबवतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली कुसुमताईला भेटायला येते आणि तिला सांगते, माझ्याही नकळत मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले, पण यांच्या मनात माझ्याविषयी काहीच नाहीये. सायली कुसुमताई समोर खूप रडते आणि अर्जुनचाही सेम गैरसमज होतो की सायलीच्या मनात त्याच्याविषयी काहीच नाहीये. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.